जेवणाच्या तयारीत आपल्याला लागणारं म्हणजे आमचूर पावडर. बऱ्याच वेळा आपल्याला आमचूर पावडर लागते आणि ती आमचूर पावडर अगदी सोप्या पद्धतीनं कशी करायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण आपण आंबोशी आमचूर हे शक्यतो आम्ही घरीच करतो आणि आमचूर मी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे कसं करायचं ते. त्याच्यासाठी हे मी आंबे घेतले. आता हे आंबे मी सोलणार आहे. प्रथम काय करणार आहे तर सोलणार आहे. सोलून ते किसणीवर किसणार आहे. आंबे किती छान आहे, तसे सुंदर आंबा आहे, आमच्याच बागेतला आंबा आहे, छान आंबा असा आहे. आणि हे आता आंबे मी सोलून घेते आणि तुम्हाला किसून एक आंबा दाखवते. आणि मग तो किसलेला आंबा मी उन्हात चांगला वाळवणार आणि नंतर त्याची आमचूर पावडर करणार आहे. अगदी सोपी कृती दाखवणार आहे, कारण आंबोशीची आमचूर पावडर करायची म्हटली तर आंबोशी वाळायला वेळ लागतो. मग हे, हे झटकन कृती होते, म्हणून मी ही तुम्हाला आंबोशी आमचूर पावडर करायची सोपी पद्धत दाखवणार आहे. तर हे सोलून दा एक किसून दाखवते, असेच मी सगळे सोलून किसून घेणार आहे. मग किसलेलं वाळत टाकलेलं पण तुम्हाला दाखवते, ते सुद्धा कसं वाळत टाकायचं. प्लॅस्टिक घ्यायचं आणि असं छान पातळ पातळ वाळत टाकायचं, मग ते संध्याकाळपर्यंत चुरचुरीत वाळतं आणि मग वाळलेला आम याची किसाची आपण पावडर करायची आणि मग मीठ घालून त्याच्यात थोडं मीठ घालून अशी ठेवायची, मग ती छान राहते. तर हा मी आंबा एक सोलला आहे, आता तुम्हाला तो किसूनही दाखवते. तर आपल्याला कठीण वाटते, बाजारातून आपण विकत आणतो, ते अशी जर आपण घरच्या घरी केली तर त्याच्यात आपल्याला आनंद मिळतो. असंच आपण कैरीचं सरबतही करून दाखवलंय मागे तुम्हाला मी. असा मी आंबा आता हे सगळे सोलून किसून घेते.
हे बघा, हे कसं आमचूर आपलं छान झालं आहे. आमचूर करण्यासाठी आपण किसून घातलेला आंबा सुंदर आपला वाळलेला आहे. आता आपण हा मिक्सरला घालायचा आणि छान पांड पावडर करायची आणि थोडं मीठ घालून हे पावडर आपण बरणीत भरून ठेवायची की आपल्याला पावसाला मिळेल. आणि ही अगदी वर्षभरसुद्धा पावडर छान राहते. किती सुंदर पांढरी शुभ्र होणार आहे बघा. मस्त किस वाळला आहे सगळा आणि ह्याची आपण आता पावडर करणार आहोत. किस करून वाळत टाकला होता आमचूर करण्यासाठी. तेव्हा बघा सुंदर एकदम खळखळीत झालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये घालून त्याची पावडर करूया आणि मग त्या पावडरीत थोडं मीठ घालून आपण बाटलीत भरून ठेवायचं. आपल्याला ही पावडर सहा महिने अगदी आरामात पुरते. म्हणजे कधीही पावसात आपल्याला आंब्याची चटणी करावीशी वाटली किंवा कशातही आंबट हवं असेल तर हे आपल्याला पटकन उपयोगी पडतं. आता मी तुम्हाला मिक्सरमध्ये घालून त्याची पावडर करून दाखवते. खळखळीत झालेलं आहे चांगलं. बघा आता आपले ही छानपैकी पावडर तयार झाले. आता मी ह्याच ह्याच्यात दोन चमचे मीठ टाकणार आहे आणि पुन्हा एकदा भरडणार आहे की आपली हे मीठ त्याला व्यवस्थित लागेल मिक्सरमध्ये टाकून घातलं की नाही, व्यवस्थित ते टिकतं. आपल्याला चटणी बिटणी आंब्याची डाळ हवी असेल तर पावडर टाकली की झालं. हे असं सगळं हातानं कालवून घेते आणि एकदा भरडते की झालं. आमचूर पावडर छानपैकी तयार आहे. आता हे आपण केव्हाही आपल्याला झटकन उपयोगी पडते. कधी पोहे करायचे असेल तर कशालाही उपयोगी पडते. पोहे, कढी, काय कटलेट करायचे, आणखीन कशातही आपण वापरू शकतो. चटणीला असे आपण वापरू शकतो. असे आपल्या म्हणजे ही जेवणाची पूर्वतयारी म्हणतात तशी ही सगळी आपण करून ठेवायची. पावसात आपल्याला झटकन उपयोगी पडते आणि हे ह्याच्यामुळे जेवण अत्यंत रुचकर होतं. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. एका छानपैकी काचेच्या बाटलीत भरून ठेवायची. मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे ते अजिबात खराब होणार नाही. प्रिझर्वेटिव्हचं काम आपलं मीठ करतो. आता हे मी भरून घेते सगळं.